जय श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीच्या सर्व भक्त भाविकांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी व्हिडिओ घेऊन आले आहे. हा आमच्या शेतातील त्रिमुखी दत्ताचे औदुंबराचे झाड, त्याची सेवा पूजाविधी मी आज घेऊन आले आहे. कशा प्रकारे पूजा केली व मुहूर्त काय आहे, दत्त जन्म कधी होता, पौर्णिमा कधी लागायची, ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी आज घेऊन आले आहे. मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला दत्त जयंती असते. डिसेंबर महिन्यात कायम दत्त जयंती येते. पौर्णिमेला दत्त जयंती, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती असते. ती साजरी भक्त भाविक साजरी करतात. पौर्णिमेच्या आजवर 7 दिवस दत्तपारायण असते. ते ज्या ठिकाणी काय काही ठिकाणी मंदिरामध्ये हे पारायण चालू असते. हे आमचे औदुंबराचे झाड आहे. जमिनीपासूनच ते ब्रह्मा विष्णू महेश या रूपात 3 फांद्या संगतीच उगवल्या होत्या. पहा किती देववान आहोत आम्ही. आमच्या शेतामध्ये असे झाड उगवले होते. त्यासाठी मी सर्व सामग्री घरूनच घेऊन आलते. कापूर, तुपाचा दिवा, दत्त महाराजांसाठी हार, नारळ फोडण्यासाठी फळं, उदबत्ती, रांगोळी काढण्यासाठी रांगोळी, हे सर्व मी घरूनच घेऊन आलते. कारण की इथे शेतामध्ये सर्व उपस्थित भेटत नाही. घरी सर्व असतं सामग्री, पण एखादी वस्तू लक्षात नाही राहिली तर ते परत आणण्याची पुन्हा घेऊन यायचं. हे आमचे शेत आहे.
आता नुसतं झाडं जुळून काढावं होय.
तिथे मिस्टरांनी पाणी लावून ते बारी देत होते.
बाकीचं नको ओलं करायला, पूजा करायला नाही जमायची मग होय.
लाईट आलती सकाळची. शेतामध्येच आमचे औदुंबराचे झाड आहे. नंतर आम्ही मिस्टरांनी कालच पूजा केली होती, पण आम्ही आज परत दत्त जयंती असल्यामुळे परत आज साफसफाई करून पूजा केली.
थांबा थांबा.
नंतर भस्म लावून पूजा केली. नंतर हार चढवला.
हा.
भस्म लावून झाल्यानंतर त्यांनी गुलालाची टीका केला. त्यांचं आरती झाल्यानंतर मी तिथे रांगोळी काढण्यास सुरुवात केली. छान अशी रांगोळी काढून घेतली, कारण की पूजा चालू करण्याच्या अगोदर, कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर रांगोळी काढावं लागते, थोडी का होईना, पण मी सर्वच रांगोळी काढली. नंतर आम्ही पूजा करून घेतली.
बस करा. होय. हा, बस झाले. पाच लावले का?
नंतर रांगोळी काढायची झाल्यानंतर मिस्टरांनी थोडं फुलांनी सजवलं. नंतर मी माझी पूजा चालू केली. सर्व विधिवत पूजा केली. दिवाही तिथे स्थापित केला. पण हवेने दिवा राहत नव्हता, विझत होता, म्हणून त्याला एका साईडला आडोशाला झाडाच्या तिथे आम्ही दिवा प्रज्वलित केला. नंतर धूप दीप लावून पूजा केली. खूप छान औदुंबराचे झाड दिसत होते आज पूजा केल्यामुळं. आपल्याला आज एक सेवा करायची आहे, ती म्हणजे हरभऱ्याची डाळ व गूळ हे दत्त महाराजांच्या पुढे ठेवायचे आहे. त्याच्यामुळे आपल्यावरती काय संकट येतील ते ह्या उपायामुळे कमी होतील. तुम्ही नक्की अशा प्रकारे पूजा विधी करा. माझी पूजा झाल्यानंतर मिस्टरांनी केली. नंतर नारळ फोडून आशीर्वाद घेतला. खूप प्रसन्न व छान वाटत होते झाडापाशी. आमच्या शेतामध्ये हे झाड बांधाच्या कडेलाच उगवले आहे, रस्त्याच्या साईडला. पण हे तीन त्याचे मुळापासूनच तीन झाडे निघाले होते. त्याच्यामुळं खूप आम्ही नशीबवान असल्यासारखे आम्हाला वाटते की असे झाड कुठे पाहायलाही भेटत नाही. ते झाड आमच्या शेतामध्ये आहे. त्याची पूजाविधी आम्ही दरवर्षी दत्त जयंतीला किंवा गुरुवारी पूजा करतोच देवाची.
पण आम्ही नशीबवान आहे की आमच्या रानामध्ये असे झाड उगवले होते. खूप मोठे झाले आहे झाड हे.
आता वाटत कसलं तुझं
सर्व भक्त भाविकांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.